हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं मज्जा पिंकमध्ये स्वागत. आज मी आली आहे झी मराठीच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत एक सुंदर अशी नटलेली, जर आपण बोलेल खलनायिका इतकी सुंदर नटेल तर मग megha dhade तर नाव आलंच पाहिजे. <laughs> सो इतकी सुंदर दिसतीयस तू, कशी आहेस सर्वात?
मी अतिशय आनंदात आहे, मस्त आहे. आणि आज कृपया कुठलंच कट कारस्थानाबद्दल विचारू नका, कारण ते काहीच शिजत नाहीये. आज सगळीकडे फक्त आनंदी आनंद आहे, कारण आज हे मिळालंय, हे ज्याच्यासाठी वर्षभर मेहनत केली होती.
वाव,
सर्वोत्कृष्ट खलनायिकेचं झी मराठी उत्सव नात्यांचाचं दोन हजार पंचवीसचं मला नामांकन मिळालेलं आहे आणि त्यामुळे मी खूप खुश आहे. आणि माझ्यासोबत ऑफकोर्स आमचा सगळा, म्हणजे आमची सगळी टीम सावळ्याची जणू सावलीची खूप खुश आहे. आणि फक्त मलाच नव्हे, आमच्या सिरियलमधल्या ऑलमोस्ट बऱ्यापैकी सगळ्यांनाच नॉमिनेशन्स मिळाली. म्हणजे I can definitely से की मॅक्सिमम नॉमिनेशन्स यावेळेस सावळ्याच्या सावळ्याची जणू सावलीला मिळालेले आहे. त्यामुळे आज मज्जा वाटते, छान वाटतंय.
खूप सुंदर आहे आउटफिट. आउटफिटचं क्रेडिट कोणाला देशील आणि काय आयडिया होती आउटफिट डिझाईन?
आउटफिटचं क्रेडिट आहे ओम ग्राफिक्सला, ज्यांनी आत्तापर्यंत माझं सावळ्याची जणू सावलीचे सगळे लुक, म्हणजे सगळ्या साड्या ज्या तुम्ही भैरवीच्या सगळ्या छान छान साड्या बघता, सुंदर सुंदर ज्वेलरी बघता, ती सगळी माझी ज्वेलरी जी असते ती आष्टेकर ज्वेलर्स स्पॉन्सर करतात आणि माझ्या सगळ्या साड्या अरेंज केलेल्या असतात ओम ग्राफिक्सतर्फे. आणि आज सुद्धा आजच्या इव्हेंटचा गाऊन त्यांनीच माझा स्टाईल केला आहे.
खूप सुंदर दिसतेस. एक क्विक गेम खेळूया, this or that.
Okay,
Okay, Kajal की आयलाइनर,
eyeliner,
lipstick की lip gloss, matte look की glossy look, powder blush की tint blush,
lipstick, matte look, powder blush,
high ponytail की open hair,
open hair,
straight hair की curly hairs, heavy makeup की no makeup,
curly hair, no makeup look makeup, <laughs>
nail polish की nail art,
nail polish,
perfume की body mist,
any time perfume,
traditional gajra की hair accessories,
गजरा. आणि भैरवी आणि गजरा अतिशय घट्ट नातं झालेलं आहे. म्हणजे आजपर्यंत बऱ्याच सिरियल्समध्ये आपण बघतो की सुरुवातीचे एक दोन एपिसोड गजरा लावला जातो छान ओरिजिनल फुलांचा, आणि मग नंतर लोक नकली गजरा वगैरे लावायला सुरुवात करतात. गाईज, मी जेव्हापासून सावळ्याची जणू सावली सुरू झालंय, म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त टाइम झालाय, मी रोज भरपूर मोगऱ्याचे गजरे, खऱ्या मोगऱ्याचे गजरेच लावते.
wow, smoky eyes की eye shadow,
Eyeshadow,
gold jewellery की silver jewellery, bold red lipstick की nude lipstick,
gold, Bold red. <laughs>
Spa day की home remedies?
Spa day. मला प्रचंड स्पा आवडतो आणि I think मी जिथे जेव्हा जेव्हा वेकेशन्सला जाते तेव्हा सगळ्यात पहिले काय शोधते तर तिथं स्पा कुठे आहे ते मी शोधते. So spa is all time favourite.
Lip tint की lip balm?
Lip balm.
Glitter makeup की matte finish?
Matte finish.
Thank you so much. खूप सुंदर दिसतेस आणि रेड कार्पेट एन्जॉय कर.
Thank you.